मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. माझ्यासोबत आदरणीय कुमार चिंता सर आहेत, पोलीस अधीक्षक, यवतमाळ जिल्हा. परवाला दिनांक 6 तारखेला गणपती विसर्जन प्रामुख्याने ग्रामीण आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणात होत असतं आणि सध्या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि पावसामुळे गणपती विसर्जन करत असताना ग्रामीणमध्ये किंवा शहरीमध्ये घाटावरती, नदीवरती, नाल्यावरती, ओढ्यावरती अनेक अडचणी येतात. त्या संदर्भात सूचना देण्यासाठी सर आहेत. काय इन्स्ट्रक्शन आहेत सर लोकांना तुमच्या?
ओके, सर्वांना 6 तारीखला आपला पूर्ण जिल्ह्यामध्ये गणपती विसर्जनच्या रिलेटेड सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आपला गणपती विसर्जन आपल्या सर्व बांधवांना खूप खूप महत्वाचे आहे. हे विसर्जन मी सर्वांना विनंती करतो की शांती आणि श्रद्धा आणि भक्तीच्या सोबत तुम्ही सादर करावा. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जसं सांगितले, गेल्या 1-2 महिन्यापासून खूप जोरात पाऊस चालू आहे. त्यामुळे आपण लहान मुला, वयोवृद्ध सर्व लोक विसर्जनच्या ठिकाणी जातात. जो विसर्जनच्या घाटच्या ठिकाणी काही काही ठिकाणी मोठा मोठा नदी पण आहे, वाघ पण आहे, म्हणजे कुवा पण आहे. त्यामुळे सर्वांना ही काळजी नक्की घ्यायची आहे की किती गहर पाणी आहे तुम्हाला माहिती नाहीये आणि किती जोरात पाणी जातात तुम्हाला दिसतात आहे. त्यामुळे कोणी पण दूर जायचं नाहीये. आम्ही सर्व ठिकाणी प्रॉपरली क्रेन्स पण लावलेले आहे आणि तिकडे आपला बंदोबस्त पण असतात. आपलं पोलिसांच्या सोबत आणि म्युनिसिपल डिपार्टमेंटच्या सोबत कोऑर्डिनेशन करून एक सेफली विसर्जन करणं खूप खूप गरज आहे. तसेच आपला आता फोरकास्ट बघितले तरी वेदर फोरकास्ट मध्ये त्या दिवस पण पाऊस आपल्याला दिसतात.
दिसतोय.
अगर त्या दिवस पण पाऊस राहिले पण तुम्ही म्हणजे शांतता पद्धतीने लवकरच्या लवकर तुम्ही म्हणजे शांतता पद्धतीने आणि सेफली विसर्जन करणं खूप खूप गरज आहे.
विसर्जन करणं गरजेचं
त्यामुळे हे माझ्या विनंती आहे की छोटे छोटे मुले पण बघण्यासाठी जातात, त्यांच्याकडे पण जो आई वडील आहे सोडायचे नाही, त्यांच्यावर तुम्ही लक्षात ठेवा. काही म्हणजे खूप जास्त क्राऊड असल्यामुळे काही इकडे तिकडे फिरले म्हणजे मिस झाले, तसं झालं नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांना काळजी घेणं खूप खूप गरज आहे. आणि आपल्या सर्व ठिकाणी पोलीस बांधव आहे, पोलीसच्या सोबत तुम्ही कोऑर्डिनेशन करा. काही छोटा मोठा इश्यू आले तरी तुम्ही त्यांना सांगितले, तुम्हाला नक्की आम्ही तुम्हाला मदत करणार आहे. आणि माझ्या विनंती आहे की सर्वांना पोलिसांना पण तुम्ही मदत करा आणि आपला हे उत्सव गणपती विसर्जनचा उत्सव एक शांतता पद्धतीने आणि एक उत्साह पद्धतीने पार पाडण्यासाठी मला सर्व नागरिकांच्याकडे, सगळे नागरिकांकडून मला अपेक्षित आहे. Thank you.
लक्षात घ्या, ह्या इन्स्ट्रक्शन आहेत आदरणीय कुमार चिंता सर यांच्या. थांबतो, पंढरी पाटील, यवतमाळ.